फोटोग्राफरचे 2 भयाण अनुभव. हे दोनही अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवले असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक 1. मी गेली 8 वर्षे इव्हेंट फोटोग्राफी करतोय. लग्न, वाढदिवस, कॉर्पोरेट इव्हेंट्स, कॉलेज फेस्ट सगळीकडे मला जावं लागतं. पण एका इव्हेंट दरम्यान माझ्यासोबत जे घडलं ते आठवलं तरी आजही रात्री झोप लागत नाही. तो एका मोठ्या कॉर्पोरेट कंपनीचा ॲन्युअल अवॉर्ड नाईट इव्हेंट होता. एका पंचतारांकित हॉटेलमध्ये भव्य सोहळा आयोजित केला होता. स्टेज, लाईट्स, साऊंड सिस्टीम सगळंच परफेक्ट होतं. मला संपूर्ण कार्यक्रम कव्हर करायचा होता, ज्यात प्रमुख अधिकारी, सेलिब्रिटी गेस्ट आणि स्टाफ यांचे फोटो काढायचे होते. मला 8 वर्षांचा अनुभव असल्याने माझ्यासाठी हे साधं आणि सोपं काम होतं. पण त्या हॉटेलच्या बॉलरूममध्ये पाय ठेवल्यापासूनच काहीतरी वेगळंच वाटू लागलं. इव्हेंट सुरू होण्याआधी मी ठरलेल्या ठिकाणी पोहोचलो. रिसेप्शन एरिया एकदम आलिशान होता. झगमगते झुंबर, मोठे काचांचे दरवाजे आणि मखमली सोफे. मी लॉबीत उभा होतो आणि लाईट्स वगैरे चेक करण्यासाठी काही क्लिक्स करत होतो. तेव्हा माझ्या लक्षात आलं की कॅमेऱ्याच्या स्क्रीनवर काहीतरी विचित्र उमटलं आहे. मी सहज फोटो काढला आणि बघतो तर काय, फोटोत एक अंधुक सावली दिसत होती.
जिचं प्रतिबिंब समोरच्या काचेवर मात्र नव्हतं. मी पटकन प्रत्यक्ष त्या जागेकडे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. बहुतेक मी चुकीच्या अँगलने फोटो घेतलाय. मी स्वतःला समजावलं आणि इव्हेंट कव्हर करायला सुरुवात केली. कार्यक्रम जोरात सुरू झाला. फुलांच्या वर्षावात कंपनीच्या कर्मचाऱ्यांना पुरस्कार दिले जात होते. मी स्टेजवरचे फोटो काढत होतो. लाइटिंग परफेक्ट होतं आणि कॅमेऱ्याच्या फ्लॅशमुळे प्रत्येक चेहरा स्पष्ट दिसत होता. मी लाईव्ह प्रिव्ह्यू मोडमध्ये काही फोटो चेक करत होतो आणि अचानक माझ्या छातीत धस्स झालं. एका फोटोमध्ये मुख्य अधिकारी पुरस्कार घेत असताना त्यांच्या मागे एक अनोळखी चेहरा दिसत होता. तो चेहरा काहीसा विकृत दिसत होता, जणू ते माणसाचं रूप नव्हतंच. डोळे खोल गेलेले, चेहऱ्यावर एक अनैसर्गिक अस्पष्टता आणि भयंकर विद्रूप हसू. मी पटकन डोळे चोळले आणि प्रत्यक्ष स्टेजकडे पाहिलं, पण यावेळेस फक्त तिथे अधिकारी आणि अँकर होते. तो अज्ञात चेहरा प्रत्यक्ष दिसतच नव्हता. हे मला फक्त भास आहेत की इथे खरंच काहीतरी आहे. मी स्वतःला प्रश्न केला, पण मला पुढचा इव्हेंट कव्हर करायचा होता, म्हणून मी फोटो काढण्यात पुन्हा व्यस्त झालो. कार्यक्रम संपत आला होता. मी शेवटचे काही कॅन्डिड शॉट्स घेत होतो. काही लोक ग्रुपमध्ये फोटो काढत होते, तर काही स्वतःच आपले सेल्फी घेत होते. मी ऑर्गनायझरला कळवून तिथून निघायचं ठरवलं. हॉटेलच्या लॉबीत आलो आणि माझं सगळं गिअर आवरून लिफ्टकडे वळलो. इव्हेंट 8व्या मजल्यावर होता, त्यामुळे लिफ्ट घेणं गरजेचं होतं. लिफ्टचा दरवाजा उघडला आणि मी आत शिरलो. आत कोणीच नव्हतं. मी ग्राउंड फ्लोअरचं बटन दाबलं आणि दरवाजे बंद झाले. लिफ्टच्या दरवाजाची आतली बाजू संपूर्ण मिरर होती. लिफ्ट हळूहळू खाली सरकायला लागली आणि अचानक लिफ्टच्या मिररमध्ये मला एक सावली दिसू लागली, जी माझ्या मागच्या बाजूला उभी असल्याचं मिररमध्ये मला जाणवत होतं. जेव्हा मी लिफ्टमध्ये आत शिरलो तेव्हा तर मी एकटाच होतो. त्यात लिफ्ट कोणत्याही मजल्यावर थांबली नाही. मग हा प्रकार. मी हळूच बॅगेतून कॅमेरा काढला आणि अलगद फोटो क्लिक केला. नंतर मी मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीही नव्हतं. प्रत्यक्षात डोळ्यांनी मला कोणीच दिसलं नाही. मी परत मिररमध्ये पाहिलं. आता तिथे स्पष्ट शब्द उमटले होते, तू शेवटचा फोटो काढायला नको होतास.
लिफ्ट जशी उघडली तसे मी घाईघाईने बाहेर पडलो आणि गाडीत बसलो. कॅमेरा परत सुरू केला आणि शेवटचा फोटो पाहिला. तो फोटो संपूर्ण ब्लॅकआउट झाला होता. फक्त एका कोपऱ्यात एक अस्पष्ट चेहरा दिसत होता. तोच विकृत हसणारा चेहरा. त्या रात्रीनंतर मी पुन्हा तो फोटो शोधायचा प्रयत्न केला, पण तो गायब झाला होता. जणू मी तो कधी काढलाच नव्हता. आजही मी विचार करतो, त्या फोटोमध्ये नेमकं काय कैद झालं होतं. अनुभव क्रमांक 2. मी फोटोग्राफीचा जबरदस्त शौकीन आहे आणि म्हणूनच कॉलेज पूर्ण झाल्यावर मी फोटोग्राफी हे माझे प्रोफेशन निवडले. मी इतर सगळे कॉन्ट्रॅक्ट तर घ्यायचोच, पण माझ्या मित्रांसोबत वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या थीम्सवर फोटोशूट करणं मला खूप आवडायचं, कारण तेव्हाच मला वेगवेगळे प्रयोग करता यायचे आणि त्यामुळे शिकायलाही मिळायचं. पण एका रात्रीचं फोटोशूट माझ्या आयुष्याचा सर्वात भयानक अनुभव ठरेल हे मला कधीच वाटलं नव्हतं. त्या रात्री आम्ही काहीतरी भन्नाट करायचं ठरवलं. एका भयावह थीमवर फोटोशूट. आम्ही ठरवलं की शहराबाहेर असलेल्या त्या जुन्या बंद पडलेल्या पुलावर हॉरर थीमवर फोटोशूट करायचं. तो पूल वर्षानुवर्ष वापरात नव्हता. त्याला कारणही तसंच होतं. तिथले लोक म्हणायचे की काही वर्षांपूर्वी त्या पुलाखाली एक बाई बुडून मेली होती आणि तिचा आत्मा अजूनही तिथे फिरतो. पण आमचा यावर अजिबात विश्वास नव्हता. उलट आम्ही ठरवलं की या सगळ्या अफवा आहेत आणि हे सिद्ध करण्यासाठीच आम्ही स्वतःच तिथे फोटोशूट करू. माझ्यासोबत माझे 3 मित्र होते. त्या रात्री 11च्या सुमारास आम्ही त्या पुलावर पोहोचलो. हातात कॅमेरे, टॉर्च आणि फ्लॅशलाइट्स होत्या. वातावरण खूपच भयानक होतं. चंद्रप्रकाशाच्या मंद उजेडात पूल आणि आजूबाजूचं झाडाझुडपाचं जंगल अजूनच बेसूर दिसत होतं. एक विचित्र शांतता होती. फक्त वाऱ्याची सळसळ आणि रातकिड्यांचे आवाज. इथे खरंच त्या बाईचं भूत असेल का रे? माझ्या मित्राने अमोलने गमतीत विचारलं.
अरे काहीच नाहीये इथे, उगाच लोक अफवा पसरवतात, तू लक्ष नको देऊ, चल. मी त्याला म्हणालो. आम्ही कॅमेरे सेट केले आणि फोटो काढायला सुरुवात केली. काही मिनिटं सगळं ठीक होतं, पण अचानक माझा मित्र रोहन एके ठिकाणी अंधारात पाहू लागला आणि म्हणाला, तुम्हाला काहीतरी वेगळं जाणवतंय का? आम्ही शांत झालो आणि त्या दिशेने पाहू लागलो. फक्त वाऱ्याचा आवाज आणि झाडांच्या पानांची सळसळ तेवढीच काय ती ऐकू येत होती. आम्ही त्या दिशेला पाहतच होतो, तितक्यात अचानक आमच्या मागच्या बाजूला पुलाखालून एक मोठा आवाज आला, जणू कोणीतरी पाण्यात पडल्यासारखा. आम्ही एकमेकांकडे बघितलं आणि धावत जाऊन खाली डोकावू लागलो. मी टॉर्च सुरू केली, पण पाण्यात काहीच नव्हतं. फक्त गढूळ आणि स्तब्ध पाणी, तितकंच काय ते आम्हाला दिसत होतं. त्याचवेळी अमोल जोरात ओरडला, माझ्या खांद्यावर कोणीतरी थंड हात ठेवल्यासारखं वाटलं. तो प्रचंड घाबरलेला होता. त्याचा चेहरा फिक्कट पडला होता. मी खोटं बोलत नाहीये, खरंच कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला होता. तो अगदी पोटतिडकीने बोलू लागला. आम्ही धडधडत्या हृदयाने एकमेकांकडे पाहिलं, कारण आम्हाला आता खात्री पटू लागली होती की आमच्या सोबत अजून कोणीतरी आहे. अमोलने सांगितलं की आपण काढलेले फोटो चेक करू. तसे मी घाईघाईने कॅमेऱ्यातले फोटो एक एक करत चेक करायला सुरुवात केली आणि एका फोटोमध्ये अमोलच्या मागे एक स्त्री सदृश आकृती दिसत होती. विस्कटलेले केस, चेहरा धुसर आणि काळसर होता. पण सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे तिचे डोळे त्या अंधारातही चमकत होते आणि ती सरळ कॅमेऱ्यात पाहत होती. हे काय आहे? मी थरथरत बोललो. त्या फोटोने आम्हाला अक्षरशः गोठवलं होतं. आपण इथून निघालेलं बरं, रोहन घाबरून म्हणाला. आम्ही पटकन फोटोशूट आवरून तिथून निघण्याचा निर्णय घेतला. पण तिथून निघताना पुलाच्या दुसऱ्या टोकावर कोणीतरी उभं असल्यासारखं दिसलं. आम्ही पटापट आमच्या बाईक सुरू केल्या आणि तिथून सुसाट शहराच्या दिशेने निघालो. शहरात परतल्यावर आम्ही पुन्हा फोटो चेक करू लागलो. शेवटच्या फोटोमध्ये ती स्त्री पुलाच्या दुसऱ्या टोकावर नव्हती, तर ती अगदी आमच्या जवळ उभी होती.
फक्त आमच्या डोळ्यांना ती दिसली नव्हती. त्या रात्रीनंतर आम्ही पुन्हा कधीच रात्रीच्या फोटोशूटची कल्पनाही केली नाही आणि त्या पुलाजवळ जायचं तर नावही काढलं नाही. त्या दिवशी मला कळून चुकलं की ऐकलेल्या सगळ्याच गोष्टी अफवा नसतात, तर काही गोष्टी खऱ्याही असू शकतात. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.